प्रशासना प्रशासनातर्फे मी भंत खूप आभारी आहे आज एवढा जनसमुदाय प्रचंड सागर भंतेजींच्या नेतृत्वात आपली पावन भूमी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे अशी बुद्ध लेणी निश्चितपणे पूर्ण प्रशासनातर्फे मी आज आपल्या सर्वांना ही ग्वाही देतोय की बुद्धलिनीच्या जागेच्या तिथल्या मेडिटेशन सेंटरच्या जागेच्या नियमितीकरणासाठी आम्ही स्वतः आमच्या सी पी साहेब माननीय मनपा आयुक्त आम्ही सर्वजण माननीय सी एम साहेब एकनाथजी शिंदे माननीय डी सी एम दोन्ही डी सी एम अजितदादा पवार देवेंद्र फडणवीस यांच्याशी आम्ही स्वतः चर्चा केलेली आहे आमच्या सी पी साहेबांनी चर्चा केलेली आहे माननीय मनपा आयुक्तांनी चर्चा केलेली आहे लवकरच लवकरच बुद्धलिनीच्या पायथ्याशी असलेल्या आपल्या मेडिटेशन सेंटरला बुद्ध विहाराला जास्तीत जास्त जागेचे नियमितीकरण कसे करून देण्यात येईल त्याच्या संबंधी आम्ही प्रयत्न करत हो। आहोत आणि ते आपल्या